आपण सगळेच पाहत असाल की परिस्थिती एकदम भयानक आहे, भयंकर परिस्थिती उद्भवलेली आहे, दुःखदायक स्थिती आहे आणि ह्या परिस्थितीमध्ये आपण सगळ्यांनीच जे काही आपल्या परीने करू शकतो ते करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सकाळपासून मी अंबादास दानवेजींशी बोलत आहे, ते मला वाटते ते घटनास्थळी सकाळी चाललेले होते. काही इकडच्या स्थानिक गावकऱ्यांशी आणि शिवसैनिकांशी बोलत आहे, बबनदादा आहेत आणि मी आणि सुनील प्रभूजी, अनिल प्रभूजी आम्ही सगळे आलेलो आहोत. सरकारी यंत्रणा इथे कामी लागलेली आहे, एनडीआरएफची देखील मदत सुरू आहे. मला वाटतं लवकरात लवकर ही मदत जे लोक अडकलेले आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचावी, सगळे सुखरूप राहावे हीच आता देवाकडे प्रार्थना असेल, कारण परिस्थिती आपण पाहताय खूप कठीण आहे. आम्ही देखील इकडे स्थानिक गावकऱ्यांशी भेटत आहोत, ज्यांचे नातेवाईक इथे आहेत, जे काही तिथे अडकले असतील, फसले असतील त्यांच्याशी देखील बोलण्याचा प्रयत्न करत आहोत, त्यांना धीर देण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण देखील प्रेस म्हणून आणि आम्ही देखील सगळेच काही तिथे घटनास्थळी जाऊ नाही शकत, एकदम अडचणीचा तो एक भाग आहे तिथे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जाणं देखील योग्य नाही, कारण नाहीतर आपल्यामुळे कुठेही एनडीआरएफला अडथळा निर्माण होऊ नये म्हणून आम्ही सगळे इथेच थांबत आहोत. पण गावकऱ्यांची साधारणपणे त्यांना धीर देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
यापूर्वी देखील अशा पद्धतीच्या घटना घडलेल्या आहेत.
आदित्यजी, आता अशी
या माळीण झालं, तळीये झालं, आता घटना
आहे. हे एक पाहिलं पाहिजे आपण की जसं मी नेहमी मला वाटतं दोन तीन वर्ष तर बोलत आलेलो आहे की वातावरणीय बदल हे आपल्या डोळ्यासमोर सत्य दिसत आहे आणि कधी अवकाळी पाऊस असेल, कधी गारपीट असेल, कधी जास्तीचा पाऊस असेल, हे सगळं आपण दिसतोय, कधी दुष्काळ देखील आपल्याला कळत आहे. आणि असा पाऊस पडणं देखील ही एक विचित्र घटना आहे, जगभरात होत आहे आणि ह्याला आपण तयार राहणं, ह्याला काय उपाययोजना करू शकतो. मला वाटतं आपण पाहत असाल विधिमंडळात देखील याच्यावर चर्चा सुरू आहे. सगळेच पक्ष, सगळेच आमदार असतील, सगळेच तज्ज्ञ असतील, यांनी एकत्र येऊन ह्याच्यावर विचार करणं गरजेचं आहे.
आदित्यजी आता अशी वरती परिस्थिती आहे की जी माती काढली जाते त्या ठिकाणी पुन्हा माती येते, एनडीआरएफ ला प्रचंड अडथळे होत आहेत, लोकांनी जाणं आता टाळलं पाहिजे त्या ठिकाणी.
हो, नक्कीच लोकांनी जाणं आणि आम्ही राजकारणी लोकांनी देखील जाणं टाळलं पाहिजे, म्हणून आम्ही देखील आपल्यासोबत इथेच थांबवत आहोत. महत्वाची गोष्ट हीच राहणार आहे की आपली जी देवाकडे प्रार्थना आहे सगळ्यांचीच की जी काही लोक तिथे अडकलेली असतील ती सुखरूप असावीत, लवकरात लवकर त्याच्यातून बाहेर यावीत. ह्याच्यासाठी कुठेही अडथळा निर्माण होऊ नये. जर कोणी तिथे सापडलंच, इंजर्ड असेल किंवा एकदम बिकट परिस्थितीत असेल तर त्यांना लवकरात लवकर खालती आणण्यात यावं, ह्याच्यासाठी कुठेही ट्रॅफिक होऊ नये, अडथळे निर्माण होऊ नयेत, म्हणून आपण सगळ्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आता पाऊस अजूनही चालू आहे. आपण बघताय की हा रिमझिम पाऊस नाही, धोधो पाऊस पडत आहे आणि ह्या परिस्थितीमध्ये जिथेही दरड कोसळते तिथे जाणं हे जे रेस्क्यू करतात त्यांना देखील, जे मदतकार्य करतात त्यांना देखील धोक्याचं असतं आणि ही सगळी काळजी घेऊनच आपल्याला पुढे ह्याच्यात काम करायला लागेल.
दरडग्रस्त किंवा दरडग्रस्त किंवा धोकादायक
आदित्यजी, एक विषय असा आहे, पुण्याच्या एका संस्थेनं एक अहवाल दिला होता की त्यांनी अशी ठिकाणं दिली होती की या ठिकाणी दरडी कोसळू शकतात, कुठेतरी दुर्लक्ष झालं
कोसळण्याची शक्यता आहे.
यालाच याला
सरकारकडनं.
नाही, ह्याच्यात
जोडून एक प्रश्न आहे याला जोडून एक प्रश्न आहे की जे सर्वेक्षण झालं होतं दरडग्रस्त किंवा धोकादायक गावांचं, त्यामध्ये या गावाचं नावच नव्हतं.
नाही ह्याच्यात तेच मी सांगेन पुन्हा पुन्हा की महत्वाची गोष्ट म्हणजे जे सर्वेक्षण झालंय, मला वाटतं केंद्र सरकारचा देखील एक ॲटलस आलेला आहे, लँडस्लाईड ॲटलस आलेला आहे. या सगळ्या ह्याच्यात दरडी कुठे कोसळणार, कसं कोसळणार, ठीक आहे, राज्य सरकार केंद्र सरकारचा एक अभ्यास असतो, एक अनुमान असतं, पण त्याही पुढेकडे जाऊन मला वाटतं आपण पाहिलं असेल की जे काही आजूबाजूचे वातावरणीय बदल आहे किंवा जे वातावरण बदलत आहे, हा पाऊस असेल किंवा इतर जे काही दिसत आहे आपल्याला, ह्याला कोणी अपेक्षित असेल असं हे वातावरण नाहीये. आणि म्हणून इथे आत्ताच्या स्थितीला मला वाटतं मदत कार्य हे पहिलं गरजेचं आहे. कसं घडलं, का घडलं, ह्याच्यावर कोणाचं लक्ष होतं की नव्हतं, हे सगळे प्रश्न उपस्थित होतील, ते योग्य वेळेला उपस्थित करू आम्ही, विधानभवनात असतील, वेगळ्या वेगळ्या स्तरावर घेऊ. पण आज मला वाटतं पूर्ण फोकस आपला तिथे जे सगळे लोक अडकलेले आहेत, जे गावकरी अडकले असतील, ते सुखरूप खालती यावेत हीच प्रार्थना मला वाटतं आपण नुसतं महाराष्ट्रात नाही तर देशभरात सगळ्यांनी करणं गरजेचं आहे.
तुमच्या तुमच्याकडून हे.
हिंदीत आहे, हिंदी हिंदी
नाही, आता आम्ही कलेक्टर साहेबांना फोन करण्याचा प्रयत्न करत होतो, तरी देखील आता फोन लागत नव्हता.
हिंदी हिंदी
मला वाटतं ते तिथे वरती मदत करत आहेत. जास्तीत फोन करण्यात उपयोग नाही, कारण एक सरकारचा जो प्रोटोकॉल असतो डिझास्टर मॅनेजमेंटचा, तो मला वाटतं त्यांनी लागू केला असेल ही अपेक्षा आहे. हे जरी असलं तरी जसं मी सांगेन की आपण इकडेच सगळे जनता म्हणून थांबून प्रार्थना करावी एवढं महत्वाचं.
आधीच आहे हिंदी हिंदी.
आणि जे गावकऱ्यांचे ज्यांचे नातेवाईक तिथे अडकलेले आहेत, आपण बघतात त्यांची चिंताही वाढत चाललेली आहे.